बघा, एका पिशवीत पाच रुपये व दहा रुपयाचे एकूण चाळीस शिक्के आहेत ज्यांचे मूल्य तीनशे दहा रुपये आहे. तर त्या शिक्क्यांच्या मूल्यातील मूल्यात्मक फरक किती असा प्रश्न विचारला. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. इथं पाच रुपये आणि दहा रुपये हे आहेत लेकरांनो, पाच रुपये दहा रुपयाचे शिक्के. पाच रुपयाचे शिक्के उदाहरणार्थ एक्स, दहा रुपयाचे शिक्के उदाहरणार्थ वाय. एकूण शिक्के चाळीस आहेत असं गणित म्हणते, म्हणून इथं चाळीस. हे समीकरण एक कोणतं हो बरं का, संख्यात्मक संख्यात्मक मूल्यांचं आपलं शिक्क्यांचं संख्यात्मक समीकरण. आता दुसरा प्रश्न, शिक्क्यांचं मूल्यात्मक समीकरण. हे समीकरण लक्ष द्या, हे काय तर समीकरण लक्ष द्या. आता इथं पाच रुपयाचं मूल्य पाच सोबत हे एक गुणीला घ्या, दहा रुपयाचं मूल्य दहा वाय आणि एकूण त्या पिशवीतील पाच दहा रुपयांच्या शिक्क्यांचं मूल्य दाखवलं तीनशे दहा रुपये. हे समीकरण दोन, शिक्क्यांचं मूल्यात्मक समीकरण. गोष्टी तुमच्या लक्षात येत असतील. आता सोडवण करायची कशी? याच्यातलं समीकरणातलं पहिलं सहचल पद सारखं करावं लागते. बरेच प्रश्न कॉमेंटच्या माध्यमातून प्रश्न विचारतात, सर याला पाच न का गुणायचं, समीकरण एकला दोन न का गुणायचं, तीन न का गुणायचं? तर ते गुणायचं याच्यासाठी असते लेकरांनो की आपल्याला उत्तराप्रत जायचं, म्हणून या समीकरणातील इथं हे समीकरण, इथे हे समीकरण, या दोन समीकरणातील गुणन याच्यासाठी की या दोन समीकरणातील पहिलं पद याला सहचल पद म्हणून सारखं करायचं असते आणि उत्तराप्रत जायचं असते. आता इथं की इथं जसे पाच एक्स आहेत, मग इथं पाच एक्स येण्यासाठी पहिल्या समीकरणाला जसं इथं पाचने गुणा, लक्ष द्या, येथे समीकरण एकला पाचने गुणा. लगेच कॉमेंट येते, सर इथं समीकरण एकला पाचने का गुणा? यासाठी हा प्रपंच सांगण्याचा. गुणा पाचने, पाच गुणीला एक्स पाच एक्स, पाच गुणीला वाय पाच वाय बराबर पाच गुणीला चाळीस दोनशे. समीकरण तिसरं तयार झालं. आता इथं पाच एक्स इथं पाच एक्स, समीकरणातील पहिलं सहचलपद सारखं झालं. पुढं काय करायचं सर? समीकरण दोन मधून समीकरण तीन वजा करायचं. समीकरण दोन इथं मांडा, पाच एक्स अधिक दहा वाय बराबर तीनशे दहा. हे समीकरण दोन, हे बरं का. आता हे तिसरं मांडा, पाच एक्स अधिक पाच वाय बराबर काय दोनशे. हे समीकरण तिसरं आपल्याला नुकतंच प्राप्त झालेलं. याची वजाबाकी करायची, म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं इथं सुद्धा वजा चिन्ह. एक संख्या अधिक एक संख्या वजा, संख्या जर सारख्या असतात तर संख्यांचा त्या लोप होत असतो. आता दहा वाय मधून पाच वाय गेले, पाच वाय राहिला, पाच वाय राहतात. आता तीनशे दहा मधून दोनशे वजा करायचे, उत्तर एकशे दहा. ओके, आता या वायला लेकरांनो एकटं करा, एकशे दहा कडे जाताना पाच भागीला स्वरूपात आणि वाय बराबर काय बावीस, पाच दोन्ही दहा शून्याचा आला एक, पाच दोन्ही दहा आणि अकरा, वाय म्हणजे बावीस. याचा अर्थ इथं प्रारंभीची रचना अशी, दहा रुपयाचे शिक्के किती, त्याचं उत्तर मिळालं बावीस. बर, पाच रुपयाचे शिक्के किती सर? त्यासाठी समीकरण एक मध्ये लेकरांनो समीकरण एक आहे आपलं एक्स अधिक वाय बराबर चाळीस, त्याच्यामध्ये मिळाल्या वाय ची किंमत. लक्ष द्या, एक्स ला एकटं करा, चाळीस कड जाताना बावीस वजा स्वरूपात आणि ही वजाबाकी अठरा, एक्सचं मूल्य अठरा म्हणजे पाच रुपयाचे अठरा आणि या दहा रुपयाचे किती बावीस शिक्के, असं उत्तर आम्हाला प्राप्त होते. आता त्यांचा मूल्यात्मक फरक म्हणजे दहा रुपयाचे शिक्के, इथं पाच रुपयाचे शिक्के, दहा रुपयाचे शिक्के बावीस, पाच रुपयाचे अठरा, एकूण शिक्के किती आहेत चाळीस, बावीस आठ तीस दहा चाळीस. याचं मूल्य म्हणून दहा न गुणा दोनशे वीस उत्तर, हे दोनशे वीस रुपये दहा रुपयाच्या शिक्क्यांचं मूल्य. इथं पाच रुपयाच्या शिक्क्यांचं मूल्य किती, गुणाकार पाच न नव्वद रुपये. पिशवीतील एकूण मूल्य शिक्क्यांचं किती? तीनशे दहा रुपये येते का बघ. दोनशे वीस आणि नव्वद तीनशे दहा. आता या दोन शिक्क्यांच्या मूल्यातील मूल्यात्मक फरक म्हणजे ही वजाबाकी, अर्थात एकशे तीस रुपये हा फरक आहे. आणि हे या प्रश्नाचं माऊली उत्तर आहे. जसं की एकशे तीस आणि नव्वद हे उत्तर यावं म्हणजे शून्य शून्य शून्य, हे तीन आणि नऊ बाराशे दोन, हातचा एक, एक आणि एक दोन. मूल्यात्मक फरक म्हणजे वजाबाकी, याचा अर्थ दहा रुपयाचे शिक्क्यांचे मूल्य पाच रुपयांच्या शिक्क्यांच्या मूल्यापेक्षा कितीने जास्त आहे, किंवा पाच रुपयाच्या शिक्क्यांचं मूल्य दहा रुपयांच्या शिक्क्यांच्या मूल्यापेक्षा कितीने कमी आहे. अशा पद्धतीचं सविस्तर रचना प्रश्नामध्ये हवी होती. याचं उत्तर लेकरांनो डेफिनेटली एकशे तीस रुपये. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.